पोटात आग.
हे घेऊ का?
हो, कळतच नव्हतं, नाही कधीच होत नाही मला. पहिल्यांदा झालं, वातावरणामुळे झालं तिथल्या कशाने झालं नाही कळलं. पोटात आग पहिल्यांदा झाली, पण लय झाली. आता कमी झाली, थोडी थोडी आहे पण कमी झाली.
झालं ना व्यवस्थित.
हो,
प्रवेशचा काय समाजाचं.
मराठवाडा जातोय आता, मराठवाडा जातोय आता आरक्षणात गॅजेटियर.
येस दादा.
हो, डॉक्टर काय म्हणते?
आरामच करावं लागेल म्हणते, पोटात आग होती. नाही मग ते आता वापस त्यांना पाठवलं. लांबून लांबून येतात लोक भेटायला,
कुठे आराम? कुठे आराम?
लोक लांबून लांबून येतात, वापस नाही पाठवले.
एक टाइम ठरवा,
नाही टायमाला नाही ऐकत ते, डॉक्टरला भेट नाही त्यांना.
टाइम ठरवा. 2 तास तर कमीत कमी बॉडी रेस्ट असतो, मग भेटा. असं नाही, सकाळचा एक टाइम ठेवा, दुपारी 2 तास आराम राहिला तर असं
जाऊ द्या दादा, प्रामाणिक काम केलं म्हणून लोकांची लय निष्ठा आहे, नशिबाने.
नाही. हे ठीक व्हायचं, हे नीट व्हायचं, हे नीट व्हायचं ते गरजेचं असतं, बाकी काही नाही.
त्यांना भेटलं ना दादा, त्यांना बरं वाटतं मला भेटल्यावर, मी बी त्यांना भेटलो बरं वाटतं, असं होतं ते आता.
मग थांब 15-20 मिनिटं.
काय करता बरं आता, ऐकत नाही. बघा ना, एका हातावर बघितलं ना मुंबईला ते लोकांचं हे लय यार. हे काय तोंडात सांगायची काही गरजच नाही, लोक हटतच नाही. आता तर ते गॅजेटियरचं GR निघाला, ते आता लागू होतं तेव्हापासून तर आणखीन आनंद येतात. रुद्र आहे का? 16वर कर, 16वर.
सुरेश कर ना पटकन.
त्यांना शेवटचं सांगा गाडी एकदा, आता खाली ठेवू नका, नाही तर मग आता नसतं ऑर्डर तरी करा एखादीची तरी, मग काय होईल ते जरा लईच पैसेच चाललंय, पैसेच.
मी सांगितलं आता मी आज व्हीजेएनटीचे जे काय आहे ना त्याचं बी सुद्धा व्हीजेएनटीचं मी बोललो, ते बी बोललो मी आज. नाही नाही, आता मी तुमचं माहिती सांगतो तर लोक डायरेक्ट मला फोन करायला लागले. जे विद्यार्थी आहेत ना डायरेक्ट फोन करतात, त्यांना माहिती आपण फोन घेतो.
बरं झालं, बरं झालं.
आता व्हीजेएनटीचं आता उद्या
तुमचा पर्सनल नंबर तर द्या, आम्ही त्याला टाकून देतो. बरं आहे.
वा.
ते बरोबर शोधतात, ते बरोबर शोधतात. काल
लय हाल होते लेकराचे.
लातूरचाच होता कोणतरी, त्यांनी मला फोन केला, मग साहेब ऑफिसमध्ये कोणीच नाही. आणि त्याचा आजचा तो त्याचा शेवटचा दिवस होता. कुणी असं चपराशी असेल त्याला गेला, तो एक अधिकारी भेटला, तो त्याच्याकडे ऍडिशनल चार्ज, साहेब ते गेले म्हणजे मी आहे. जेव्हा त्याला कळलं मी बोलतोय, साहेब ताबडतोब करतो, ताबडतोब करतो. काय अधिकारी थोडंसं आहे चांगलं साहेब, मला करतो.
माझं म्हणण्याचा उद्देश एवढा आहे की बार बार सांगायला लावण्यापेक्षा एखादा निर्णय करू तुमच्या स्तरावर विभाग नसताना एखादा सस्पेंड केला ना ते दुसऱ्या पर्यंत असं करेल ना, नको म्हणून व्हॅलिडिटी थांबवायची नको आता.
थांबवलं बिलकुल. आता काय झालं म्हणजे का पहिले नाही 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 आता
पण ते प्रत्येक वेळेस सांगायला लागतं ना, तुम्हाला त्रास, पोराला लय त्रास होतो म्हणून.
काय काय अधिकारी जे आहेत ना, आता 4 अधिकारी होते, आता आपल्याकडे 29 झाले, आपण 25 धरले, आता 29 झाले.
हो.
आता स्पीड यायला लागली, पण आता काही ठिकाणी आणखी डबल चार्ज पुन्हा.
पण ते समजा आपण काय करायला पाहिजे असं मला वाटतं बरं का. तर तुमच्या कायद्याच्या मध्ये त्याला घ्या आपल्या मराठवाड्याच्या भाषा. आपण 10वी पास झाल्यावर 11वीला ऍडमिशन घेतो, सगळे कागदपत्र दिल्याशिवाय ऍडमिशन होत नाही. मग ऍडमिशन झालं, सगळे कागदपत्र दिले म्हणजे कुणबी प्रमाणपत्र मिळालं. मग परीक्षेच्या दिवशी हॉल तिकीट दिल्याशिवाय पेपर कसा काय द्यायचा? तसं तुम्हाला कुणबी प्रमाणपत्राला सगळे डॉक्युमेंट दिले, कुणबी प्रमाणपत्र नाही गेलं, हॉल तिकीट कम अडवायली परीक्षेच्या टायमाला हॉल तिकीट कम अडवायली
नाही, आता नाही अडवणार, त्यासाठी तर आपण स्पीड घ्यायला लागलो.
नाही. मला
आणि एकदा दिली त्याला
मला वाटतं मी एवढे वेळेस तेच तेच करावं आता.
त्याच्या मागे
हा, शेवटची स्टेप करावं आता. एक शासन निर्णय काढू म्हणजे आता सचिवाकडून कोणाकडून नंतर मग एखादा बडतर्फ केलं ना ते म्हणतात आता नकोच,
मी करतो.
आता नकोच. लय वर पोरांचे ना, आणि पोरांचा हात एकदा त्या डोळ्यात रडायला लागलं लय वाईट वाटतं.
आपण केलं नाही गुवाहाटीचं केलं, त्यांशी बोलले
त्या प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगत बसणं त्यापेक्षा एखादा कडक रूल घेतला ना तर लेकली मला वाटतं तेवढं करायचं.
आठवड्यातून 2-3 वेळा त्यांचा फोन असतो त्या पोरांचा, त्यांचा फोन असतो.
ते पण करतात लगेच,
त्यांना
ते पण काम करतात लगेच. पण ते बार बार सांगत बसण्यापेक्षा एक तुम्ही हे दिला ना की तुम्ही का रे मला 50 वेळेस फोन करायला होता, मग त्या अधिकारी थोडेसे
जेवणाचा
काय
बाहेर
थोडा.
आणि एक दादा संजय राऊतांचा प्रश्न.
अरे नको यार.
ह्याच विषयावर.
काय
लागन रे लागन.
उघडा डोळे बघा नीट. तोच आहे ना?
मी काहीच नाही बाबा.
सचिन, आता पण ते रिस्क.
थोड़ा पीछे पीछे लोग को क्या कर रहे हैं? ओके.
और आहे का ते?
येस. काय सांगाल, भेट घेतली तुम्ही, प्रकृतीची विचारपूस केली, त्यांनी पण दोन तीन मुद्दे मांडले तुमच्याकडे, काय सांगाल?
जरांगे पाटलांनी जी काही आंदोलनाची तारीख दिली होती त्याप्रमाणे त्यांचं आंदोलन झालं. आंदोलनाला चांगलं यश आलं हे आपण सर्वजण पाहतायत. महाराष्ट्रामधून त्यातल्या त्यात सर्वात जास्त मराठवाड्यातून लाखो लोक मुंबईला गेले होते. ते आंदोलन यशस्वी झाल्यामुळे त्यांनी गुलाल उधळून, फटाके वाजवून सगळे आपल्या गावी गेले. परंतु खऱ्या अर्थानं उपोषणाची जी जबाबदारी स्वतःवर घेतली जरांगे पाटलांनी, त्यामुळे त्यांची तब्येत सुद्धा थोडीशी ढासळली होती. आज माझ्या मतदारसंघामध्ये ते उपचारासाठी आले. त्यांना मी एक सल्ला दिला की थोडासा आराम करा, परंतु एकदा जनसामान्याला भेटायचं जे काही मिशन असतं त्यामुळे ते प्रत्येकाला आता भेटतात, कुणाला टाळत नाहीत. मग तब्येतीचं ठीक आहे पाहू म्हणून ते प्रत्येकाला भेटतात. मी त्यांना आज भेटीला आलो होतो. काही सूचना त्यांनी केल्या होत्या की जात पडताळणी समितीकडून लवकर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दिल्या जात नाही. निश्चितच मी सर्व डिपार्टमेंटच्या आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. या कामामध्ये जर कोणी कुचराई केली तर निश्चित त्याच्यावर कारवाई केली जाईल. विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, त्याला ऍडमिशनला कुठे त्रास होऊ नये,
हात पीछे करो.
हे सर्व आम्ही त्याच्याकडे लक्ष ठेवून आहोत. आजच VJNT विद्यार्थ्यांचं सुद्धा त्यांना थोडंसं मुदतवाढ पाहिजे होती, त्यांना 6 महिन्याची मुदतवाढ देण्याचा मला वाटतं GR आता निघाला असेल, त्यांनाही आपण मुदतवाढ दिलेली. एकंदरीत सर्व समाजामध्ये चांगली भावना यामुळे निर्माण झालेली आहे आणि जो लढा जरांगे पाटलांनी दिला होता त्याला यश आलं म्हणून सर्वजण आनंदात आहे.
काही जण असा आरोप करायला लागले की सरकारने फसवलं, व्यवस्थित आरक्षण दिलं नाही, ज्यांच्या नोकरी त्यांनाच भेटणार, बाकीच्यांचं काय वगैरे, असे आरोप सुरू आहेत.
त्या विद्वानाच्या नादी कुठं लागतात? काय केलंय काय त्यांनी दुसऱ्याचं? हे जे आहेत ना यांना नेमकं बोंब मारायची सवय, काही तुम्ही करा त्यांचं कामच टीका करणे. म्हणून आता हे एवढं सर्व लाखो लोकांसमोर तो GR आणला, तो वाचलाय, तो पाहिलाय, तो सर्वांनी जाणून घेतलेला आहे, त्याचे काय परिणाम होते त्याची सगळ्यांना जाणीव झाली. परंतु पुन्हा आम्हाला फसवलं, आम्हाला काही केलंच नाही, असं जे काय आरोप ठोकतायत ते नेमकं या आंदोलनामध्ये कुठं होते एकदा त्यांनाही विचार.
संजय राऊतांनी तुमच्यावरच आरोप केला आहे की या आंदोलनाच्या पाठीमागे एकनाथ शिंदेचा हात होता आणि एकनाथ शिंदेनी फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी.
आमचा हात होता, आमचा पाय होता, आमचं डोकं होतं, घरात तर नव्हतं बसलो ना. एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या वेळेला सुद्धा जेव्हा हे आंदोलन चाललं त्यावेळेला सर्वात जास्त कसं त्यांना देता येईल हे त्यांनी पाहिलं. हे हैदराबादचे जे काय सांगतात ते कुणी काढलं? कुणबी सर्टिफिकेट देण्यासाठी जे काही समिती नेमल्या जातात, ते शिंदे समिती असेल किंवा सर्वेचा असेल, 3.5 लाख लोक घरोघर जाऊन आले का नाही? हे कधी घडलंय का? जे 50 वर्षात घडलं नाही ते एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या कार्यकालामध्ये घडून दाखवलं. म्हणून आज या जे काय नोंदी सापडल्या आहेत त्याचं श्रेय निश्चित त्यांना जातं. 58 लाख नोंदी काय अशा सापडल्या? रात्रंदिवस कर्मचारी काम करत होते तेव्हा त्या नोंदी सापडलेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला क्रेडिट नाही पाहिजे, परंतु कोणी या आपल्या समाज व्यवस्थेमध्ये त्याच्यावर कुणावर जर अन्याय होत असेल तर त्याला न्याय द्यायची भूमिका शिंदे साहेबांनी घेतली. म्हणून आम्ही कधी हे नाही म्हणलो की याचा क्रेडिट आम्हाला द्या, आम्ही हे म्हणलो की जो त्याला पात्र आहे त्याला ते दिल्या पाहिजेत आणि ती भूमिका आम्ही आजही उठवतो, उद्याही उठवणार.
तुमच्या पक्षाचे खासदार आहेत मिलिंद देवरा, त्यांनी ज्या आंदोलनावर टीका केली, ते म्हणजे मुंबईत आले, मुंबई ठप्प केली आणि आता सगळ्यांनी एकत्र करायला पाहिजे, आंदोलनाला परवानगी देताना विचार करायला पाहिजे, असं मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं.
मुंबईकर आहेत, मुंबईकरांना काही गोष्टी अडचणी ठरल्या असतील, परंतु हा सर्वसामान्य माणूस त्याच्या तुम्ही पाहिलं तर स्वतःची शिदोरी घेऊन तो मुंबईमध्ये आला होता, त्याची कधीतरी आपण जाणीव ठेवली पाहिजे. तो जाऊन ताजमध्ये जेवत नव्हता, आणलेली शिळी भाकर त्याच्यावरची चटणी खाताना तुम्हीच दाखवलेली. तो आला होता, उद्याची पिढी जी घडणार आहे त्यासाठी तो आला आहे. अनेक जे आले होते रस्त्यावर झोपले, कुठं काय कुठं प्रांतविधी करतायत, कुठं पाणी पितायत, याची काळजी कोणी केली का? म्हणून आता करो या मोरोची त्यांची लढाई होती, त्याला यश आलं, त्याचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. ठीक आहे, त्यांच्या लढाईला यश आलं, त्याच्याबद्दल सरकारचे आभार मानले पाहिजे. 2 दिवसाच्या त्रासामुळे जर एखाद्याचं आयुष्याचं भलं होत असेल तर त्याच्यावर टीका करणं योग्य नाही.
पण गेल्या वेळेस तुमच्या सरकारने आरक्षण दिलं होतं, तो आरक्षण त्यांना मिळालं नाही, परत या पुन्हा एकदा त्यांना उपोषणाला बसावं लागलं.
कोण म्हणतो मिळालं? 10% आरक्षण का टिकलेलं नाही का? काय झालं? 10% आरक्षण मिळालं नाही, नोकर भरत्या होत नाही, त्यानुसार ऍडमिशन होत नाही.
आम्ही दिलेलं 10% आरक्षण आजही कायम आहे. म्हणून आम्ही खोटे आश्वासन देणाऱ्यामधले नाही, स्पष्ट भूमिका मांडणाऱ्यामध्ये आहोत आणि त्याची चिंता सुद्धा आम्ही करत नाही.
पाटलांना ते मंजूर आहे का?
अहो, ते पहिलेच दिलेलंच आहे, त्याच्यात मंजूरचं काय? आता हे नवीन पुन्हा आपल्याला मिळतंय. आणि हे सगळ्यात मोठं आता हा सगळ्यात जास्त बेनिफिट जो आहे ना, हा मराठवाड्याला होणार आहे. म्हणून मराठवाड्याला काही मिळूच नाही असे सुद्धा काही लोकांची भावना आहे. असं नसावं ना. भूमिका स्पष्ट आहे ना. आम्ही काही कुणाच्या ताटातलं घेत नाही, या ताटातलं त्या ताटात टाकत नाही. जे ऍक्च्युअली आहे ते देण्याचा प्रयत्न सरकारने केलाय. म्हणून याच्यावर जास्त आम्ही आता भाष्य करत नाही.
दुसरा एक नवीन अधिनियम कायदा आलेला आहे की कामगारांना आधी 8-9 तास काम करायला लागायचं कायद्यानुसार, पण आता ते 12 तास काम करावं लागतं, असा डायरेक्ट कायदाच केला.
तो तसा कायदा नाहीये. आपला काहीतरी गैरसमज होतोय की जर कामगाराला जो 8 तासाचा कायदा होता त्यानुसार तुम्हाला काम करायची, तुम्हाला पहिले कंपल्सरी 8 तासाचा, जर त्याला जर 12 तास काम करायचं असेल तर तो जो 4 तासाचा जो अवधी आहे त्या 4 तासाच्या अवधीचा डबल पगार त्यांना देणं कंपल्सरी आहे. मधल्या काळामध्ये त्याला रेस्ट म्हणून 1 तासाची सुट्टी देणं गरजेचं आहे. अनेक त्याच्यामध्ये फेरबदल झालेले आहेत. महिलांसाठी सुद्धा त्यामध्ये तुम्हाला नाईट शिफ्ट करता येते असं सुद्धा प्रावधान आहे. म्हणून त्या अनेक गोष्टी त्या कायद्यामध्ये समावून घेतलेल्या आहेत. यासाठी केलेलं आहे की इतर राज्यांनी तो कायदा अस्तित्वात आणलेला आहे, त्याची अंमलबजावणी केलेली आहे. आणि जर महाराष्ट्र प्रगतीपथावर घेऊन जायचं असेल, आपली इफिशियन्सी दाखवायची असेल, आपल्याकडे पुन्हा अट्रॅक्ट करायचं असेल तर आपण काम केलं पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. म्हणून महाराष्ट्राला गती देण्यासाठी आणलेले हा कायदा आहे आणि त्याच्यामध्ये कामगारांना जास्त बेनिफिट कसा मिळेल हा त्याच्यात सगळ्या गोष्टी समावेश केलेला आहे.
साईडला व्हावं का?